नमस्कार. सध्या संगमनेरमध्ये नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. या निवडणुकीमध्ये जनतेच्या काय समस्या आहेत, जनतेला या निवडणुकीतून काय अपेक्षा आहे, विकासाचे कोणते प्रश्न सुटले पाहिजे, यावरती आपण जनतेची मत मत या ठिकाणी घेत आहोत. या ठिकाणी आपण दिल्ली नाका परिसरामध्ये आहोत. तर या ठिकाणी आपण जे मतदार आहेत त्यांचं मत जाणून घ्या. आपल्याला या निवडणुकीतून काय अपेक्षा किंवा कोणते प्रश्न सुटले पाहिजे संगमनेर नगरपालिकेमधले?
संगमनेरचे प्रश्न म्हणजे संगमनेरचे आ- इथून आधीचे व्यवस्थित आहे म्हणा, तशी काही एवढी याचे नाही आहे. पण संगमनेरमध्ये आत्ताची सध्याची परिस्थिती ही दिल्ली नाका, या दिल्ली नाका मी दिवसभर उभं आहे. दिवसभर इथं जवळजवळ पाच सहा घटना होत राहतात का माणसं पडतात, रस्त्याची समस्या आहे, सुविधा अजिबात नाही आहे. का माझं एवढं म्हणणं आहे प्रशासनाला का जो बी कोणी उमेदवार येईल या पुढच्या याच्यात तर या अ, नगर आणि पुणा रोड आहे याचा बायपासचं काम पहिलं काम ते झालं पाहिजे.
पुन्हा रोड
का इकडलं खूप गर्दी होती, इकडल्या रोडच्या ज्या गाड्या येत्या ना त्याच्यामुळे लय ते आता तिकडून गेलं.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत म्हणायचं आहे की संगमनेरमध्ये ज्या अवजड वाहनं येत आहेत, ऊसाच्या गाड्या येत आहेत, त्याच्यामुळं ट्रॅफिक जॅम होती, त्याच्यामुळं संगमनेरमध्ये नग येणाऱ्या नागरिकांना प्रचंड अडचण होती, बऱ्याच वेळा ऍक्सिडेंट होतो, बऱ्याच जणांनी धडकल्याच्या घटना होतात.
हा ते पहिले
हा बंदोबस्त कुठं झाला पाहिजे?
रोज पाच हा रोज पाच सहा घटना इथं रोजच्या होत्या, मी रोज पाहतो. तर या याला कुठंतरी हे एक प्र प्रश्न आहे. आणि बाकीचे तर सर्व कामं आहेत, हे बी तर झालेच पाहिजे. माणसांचे सगळे हे राहत्या अडचणी आडी अडचणी हे प्रश्न बी सुटले पाहिजे. सामान्य जनतेचे कामं झाले पाहिजे, मोठ्याचे तर त्यात सामान्य जनतेकडे लक्ष दिलं पाहिजे का त्याच्या काय समस्या आहे, का त्याला पाणी येतंय, का त्याच्या काय अडचणी आहे, त्याला घराची जागा आहे किंवा काय आहे, कुठल्या अडचणी आहे, भांडणं तंडणं होते त्याच्यात त्यांच्या न्यायापर्यंत कोणी पोहोचत नाही. मोठ्यांचे होते पण गरीब आहे त्याला गरज गरज आहे, ते गरज पहिली झाली पाहिजे. हे बाकीचं तर सर्व चालूच राहतं, पण मूलभूत मुद्दा हे आहे.
अगदी बरोबर आहे, कारण सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या समस्या त्या समस्या जो काही निवडून येणारा नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, जे सत्तेत येणार आहे त्यांनी जाणून घेतल्या पाहिजे, ही सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांची अपेक्षा आहे. आणि दुसरा जो अतिशय महत्वाचा या ठिकाणी ते प्रश्न मांडला की संगमनेर शहरामध्ये अवजड वाहतुकीमुळे ऊस ज्या वाहतूक करणाऱ्या गाड्या असतील किंवा बाहेरून येणारे बायपास, पुणे बायपास आहे परंतु इकडनं पुण्याहून येणारे असेल, नगरहून येणारे असेल किंवा जाणारे असेल, याच्या यांना गाड्यांना आहे स्वतंत्र बायपास असला पाहिजे. याच्यामुळं संगमनेर नगर पालिकेच्या हद्दीमध्ये अनेक घटना किंवा अपघात झालेले, अनेक जण दगावलेले आहे, याच्यावरती कुठेतरी उत्तर मिळालं पाहिजे. संगमनेर नगरपालिकेमध्ये निवडून येणाऱ्या उमेदवारांनी, नगराध्यक्षांनी यावरती विचार केला पाहिजे आणि तो प्रश्न सोडवला पाहिजे, ही त्यांची माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.